प्रथम सर्वांना नमस्कार. तर आज आपण बनवत आहोत उपवासासाठी खास असा साबुदाणा वडा. आपला उपवासाचा महिना चालू आहे, श्रावण महिना. आपला मराठी महिन्यांमधला सर्वात पवित्र महिना असा श्रावण महिना असतो. तर आपण उपवासासाठी खास साबुदाणा वडा बनवतो. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य, प्रथम भिजवलेला साबुदाणा, शेंगदाण्याचा कूट, मीठ, जिरा, कोथिंबीर, मिरची, हिरवी मिरची, उकडलेला बटाटा, एवढ्या साहित्यात आपण साबुदाणा वडा बनवूयात. प्रथम आपण हिरवी मिरची कट करून घेऊयात. बारीक बारीक हिरवी मिरची कापून घ्यायची, जेणेकरून ती दाताखाली येऊन तिखट लागू नये एकदाच. आपण हिरवी मिरचीची पेस्ट पण टाकू शकतो, पण मग मी कापूनच टाकते. आता कोथिंबीर कट करून घेते. आणि जिरा आपण थोडासा खलबत्त्यात जाडसर कुटून घेऊयात. आता आपण वड्यासाठी लागणारं मिश्रण तयार करूया. प्रथम साबुदाणा, प्रथम एका भांड्यात आपण घेऊयात साबुदाणे, त्याच्यात कोथिंबीर, हिरवी मिरची चिरलेली बारीक बारीक, शेंगदाणा पाहिजे तेवढा आणि चवीनुसार मीठ आणि जाडसर कुटलेला जिरा आणि हाताने मॅश करून बटाटा टाकायचा.
आणि सगळं एकत्र करून घ्यायचं. पूर्ण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आपण जसं चपातीसाठी पीठ मळतोय तसं.
येतास रे बरोबर घेऊन जा.
असा पूर्ण गोळा होईपर्यंत नीट हाताने मळून घ्यायचं. व्यवस्थित एकजीव करायचं. आणि आता असे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. असं गोल आकार करून थोडंसं चपटा करून घ्यायचं. असे छान गोल गोल असे वडे बनवून घ्यायचे. आपले वडे झाले तयार. आता वडे तळण्यासाठी गॅस पेटवते, कढई ठेवून घेते आणि आपण तेल गरम करून घेऊ. आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण आता एक एक असे वडे तळून घेऊयात. मस्त असे कमी गॅसवरतीच क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. पूर्ण आतपर्यंत शिजले गेले पाहिजे आपले साबुदाणे. है ना? आपला वडा तयार झालेला आहे, तळला गेला. असं लालसर होईपर्यंत तळायचा मस्त.
आपले वडे झाले तयार. मस्त गरम गरम ताटात घ्यायचे. चटणीसोबत खाऊ शकतो, दहीसोबत खाऊ शकतो. आम्ही तर दहीसोबत खाणार. मस्त.